तर संध्याकाळची चहा पाणी वगैरे झाली आहे. तुम्ही म्हणता ना अशी का उभी राहिली कॅमेऱ्यामध्ये बघत, तर भाजीचा इथं विचार चालू होता, काय बनवू काय बनवू. तेवढ्यात हॉलमधनं मोठ्याने आवाज आला की भाजीचं टेन्शन घ्यायचं नाही, आज घरात बनणार आहे चिकन. सो चला आज चिकनची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नाही हो, मजाक केली, असं काही झालेलं नाही आहे. चिकन रविवार म्हणल्यावर आणि चिकन मटनला सुट्टी भेटणं असं शक्यच नाही, ते बी आमच्या घरात अजिबात नाही. सो मी खायचं कमी केलेलं आहे, तर मी दुसऱ्यांना खाण्यापासून नाही म्हणू शकत नाही, दुसऱ्यांचं मन मारू शकत नाही. आमच्या घरामध्ये बरंच कमी खाता, मटण असो किंवा नसो, मटणाचा रस्सा आमची तर लागतो. तर अशा पद्धतीने मग आजचा बेत आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर चिकन शिजायला टाकलं होतं. आता हे क्रॉस गावरान आहे, तुमच्याकडं काय म्हणता माहीत नाही, पण मुंबईमध्ये ह्याला देसी मुर्गी म्हणता. हां, देसी मुर्गी. ज्यावेळेस पहिल्यांदा मी मुंबईमध्ये चिकन खावासं वाटत नव्हतं, तर त्यावेळेस मी म्हटलं होतं त्यांना की क्रॉस गावरान आहे का, तर ते म्हटले होते की क्रॉस गावरान म्हणजे काय असतं. तर मग दुसऱ्यांनी आम्हाला एक जणांनी सांगितलं की देसी म्हणायचं इथं, देसी मुर्गी म्हणायचं. मग आम्हाला कळलं होतं याला देसी मुर्गी म्हणायचं. असो, ज्याची त्याच्या गावात जशी त्याची पद्धत, आपल्या गावाकडे आहे तसं सगळ्यांच्याच गावाकडे नसतं ना. तर चला इथं पहिले किचन आवरून घेतलं आणि माझं डोकं प्रचंड असं दुखत होतं, तर मी इथं खूप फास्टमध्ये काम आवरलं. आता जेवढं तुम्हाला फास्टमध्ये व्हिडिओ दिसतंय तेवढं फास्ट माझं काम आवरलेलं नाही, कमसे कम एक ते दीड तास गेला आहे माझं एवढ्या कामाला. तर शुभरात्री, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.